बाबासाहेबांच्या संविधानाने देशातील प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. संविधान प्रचारक प्राध्यापक गजेंद्र गवई. मौजे चायगाव, तालुका मेहकर येथे संविधान जनजागृती कार्यक्रमात प्रतिपादन. हजारो वर्षाच्या आपल्या देशात तत्कालीन धर्म, वेद, पुराणच्या अनिष्ट चालीरीती, जाचक रूढी परंपरा, वर्णव्यवस्था माणसाला माणसात भेद करून अन्याय, अत्याचार, गुलामीचे पशुतुल्य जीवन जगण्यास बाध्य करत होते. माणसाला माणुसकीची, माणूसपणाची वागणूक नव्हती. या हजारो वर्षाच्या वर्णव्यवस्था पुरस्कृत मनुस्मृती दहन करून देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील सर्वात मोठे लिखित संविधान हे भारताचे निर्माण केले आहे. बाबासाहेबांच्या या संविधानानं या देशातील प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असं विचार व्यक्त करून संविधानाने आपल्या भारत देशात विविध जाती, धर्म, पंथ, विविध राज्य, प्रांत, विविध बोलीभाषा, विविध पेहराव असून सुद्धा विविधतेतून एकता निर्माण करून भारत देशाला एकसंघ व अखंड जोडून ठेवणारा धागा म्हणजे भारतीय संविधान आहे. संविधान हा देशाचा प्राण आहे, त्यामुळे जगात भारताला स्थान आहे, असं मत संविधान प्रचारक प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी मार्गदर्शन संविधान जनजागृती कार्यक्रमात मौजे चायगाव येथे व्यक्त केलं. स्वतंत्र भारत देशाचा राज्यकारभार साचेबद्ध नियामक प्रणालीमध्ये चालावा, त्यासाठी तत्कालीन देशाच्या पुढाऱ्यांनी निर्माण केलेल्या घटना समिती व मसुदा समितीच्या माध्यमातून निर्मित भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाला अर्पण करण्यात आलं. हे वर्ष भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष आहे. संविधान समजून घेत असताना संविधान मूल्ये, समता, स्वातंत्र्य, बंधुता व सामाजिक न्याय जोपर्यंत भारतीय नागरिक समजून घेणार नाही तोपर्यंत खरी लोकशाही प्रत्ययास येणार नाही, असं मत संविधान प्रचारक प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी येथील ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित संविधान जनजागृती कार्यक्रमात व्यक्त केलं. भारतीय संविधान देशाला अर्पण करून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. अर्थात देश भारतीय संविधानाने अमृत महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे. त्यानिमित्तानं सम्यक क्रांती बहुउद्देशीय सामाजिक समाज विकास संस्था देऊळगाव माळीच्या सम्यक क्रांती सोशल फोरम महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हरगाव संविधान उपक्रमाअंतर्गत मौजे चायगाव, तालुका मेहकर येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संविधान प्रत व संविधान उद्देशिका प्रत वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच पुष्पाताई प्रभाकर देशमुख होत्या, तर संविधान प्रचारक संयोजक प्राध्यापक गजेंद्र गवई यांच्यासह प्राध्यापक केशव गवई, राजाराम मोरे, दत्तात्रय देशमुख, अंगणवाडी सेविका माधुरीताई देशमुख, अनिता माल, सविता मोरे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधान शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थितांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी भारतीय संविधान, त्याची निर्मिती, इतिहास, कलमे, प्रास्ताविका, संविधान सभा याबाबत सविस्तर माहिती देऊन हक्क अधिकारासोबत नागरिकांची कर्तव्यबाबत प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी मार्गदर्शन केलं. प्राध्यापक केशव गवई यांनी आज भारतीय संविधानामुळे सर्व अधिकार महिला नागरिकास मिळत आहेत, त्यामुळे देशविकास करून जागतिक स्तरावर विश्वगुरू होत आहे, असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमात उपस्थित ग्रामस्थ यांनी सामूहिक संविधान प्रास्ताविकेचे वाचन केलं. सम्यक क्रांती सोशल फोरमच्या वतीनं पंच्याहत्तर ग्रामपंचायत कार्यालयास वितरित करावयाच्या हरगाव संविधानांतर्गत संविधान प्रत व उद्देशिका प्रत सरपंच यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी आयोजनासाठी मनीष मोरे, मयूर मोरे, जनाबाई माल, प्रयागबाई माल, रेखाताई भुतेकर, आकाश सहाने यांच्यासह सम्यक क्रांती सोशल फोरमचे संचालक प्राध्यापक गजेंद्र गवई, प्राध्यापक केशव गवई, वसंता गवई, भिकाजी गवई, अर्जुन गवई, पूजनजी गवई, किशोर वानखेडे, जगाराव गवई, संतोष मोरे, कान्होबा गवई, विजय ज गवई, राजेंद्र गवई, शशिकांत जाधव यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक केशव गवई यांनी केलं तर शाब्दिक आभार शिक्षक राजाराम मोरे यांनी मानले. कार्यक्रमास बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.